सेवा संपल्यानंतर या मागणी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी करतो की पतसंस्था निलंगा पतसंस्थेचा प्रमुख या नात्यानं ठेव सुद्धा ठेवण्याचं तुमचं मानस त्या ठिकाणी निश्चित असावं, हे सुद्धा मी या ठिकाणी एक प्रमुख या नात्यानं व्यक्त होतो. कारण की प्रत्येका एम एम सरांनी सांगितले, कदम सरांनी सांगितले की कमीत कमी कर्ज त्या ठिकाणी तुम्ही घेतलेलं आहात, निश्चित त्याचं सुद्धा आम्हाला पण ठेव सुद्धा निश्चित त्या ठिकाणी ठेवणार आहात, हे सुद्धा त्या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि परत तुमच्या या पुढील आयुष्यात
आकडा सांगा, आकडा किती ठेवायचा सांगा.
दहा लाखाच्या पुढे ते ठेवणार आहेत निश्चित, आताच मला सांगितले, पण मी लाख वगैरे काही म्हणणार नाही, पण त्यांच्या मनाने त्या ठिकाणी ते त्यांच्या मनोगतामधून ते त्या ठिकाणी निश्चित या ठिकाणी व्यक्त होणार आहेत. आणि मी ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना करतो की त्यांना उर्वरित जे आयुष्य आहे सुखी, समाधानी, वैभव संपन्न आणि महत्वाचं निरोगी आयुष्य त्यांना ईश्वर त्यांना आणि ताईंना देवो. आणि पर्यटनाची संधी यानंतर ताईला सोबत घेऊन त्यांनी ते पर्यटनाची संधी निश्चित त्या ठिकाणी करावी, एवढी या ठिकाणी मी विनंती. मला पहिली ते चौथी पर्यंत शिकवले माझे गुरुजी आदरणीय S M G Biradar sir, आणि ज्यांनी ज्या साक्षरता अभियानामध्ये ज्यावेळेस मी विद्यार्थी म्हणून काम त्या ठिकाणी वांदरवाडा या ठिकाणी काम करत होतो, नंतर पाचवीला शिरोळ शाळेत ज्यावेळेस गेलो त्यावेळेस कार्यरत असणारे आजचे सेवापूर्ती म्हणजे या सेवापूर्ती सोहळ्याचे अतिथी आदरणीय कळसे सर हे वळसंगवी या ठिकाणी ते कार्यरत होते. साक्षरता अभियानामध्ये मी विद्यार्थी म्हणून त्यांच्या सोबत एस एम बिरादार सर त्यांचा विद्यार्थी असून त्यांच्या समवेत मी विद्यार्थी म्हणून त्या ठिकाणी काम केलेलं आहे, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. मी सरांना खूप जवळून पाहिलेलं आहे. प्रत्येक गुरुजींना एवढंच पाहिजे असतं की माझं जे कर्तव्य आहे त्या कर्तव्यामध्ये मी माझे विद्यार्थी चांगल्या प्रतीचे घडल्यानंतर मला सर्व काही मिळालं, या प्रतीचेच माझे गुरुजी म्हणजेच हे कळसे सर आहे. हे या ठिकाणी मला सांगायला खूप अभिमान वाटतो. शांत संयमी व्यक्तिमत्व असलेले, ज्या ठिकाणी ज्यावेळेस विद्यार्थ्यांना ते ज्ञानार्जनाचं जे काम देत असतात, प्रत्यक्षात ते इन्व्हॉल्व होऊन विद्यार्थ्यांमध्ये ते काम करत असतात, त्या कार्यामध्ये समरस होऊन ते काम करत असतात. म्हणून आजचे हे अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेले आदरणीय कळसे सर यांचा वयानुरूप सेवानिवृत्ती सोहळा व ते जवळजवळ अडोतीस वर्ष तीन महिने हे त्यांनी विद्या विद्यार्थ्यांना ज्ञानार्जनाचं काम देण्याचं काम त्यांनी त्यांच्या सेवेमध्ये खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. म्हणून आज तागायत जे त्यांच्या पोटी जे पुत्र पुत्र रत्न जे जन्माला आलेले आहेत ते प्रत्येक मुलगी असेल या मुलगा असेल तर ते वेल क्वालिफाईड चांगल्या पदावर ते कार्यरत आहेत. मला हे सांगायला अभिमान वाटतो, कारण की जे माझे शिक्षक बांधव आपल्या कार्यामध्ये आपल्या कर्तव्य कर्तव्यामध्ये कसूर कधीच करणार नाही, त्याची संतती चांगली झाल्याशिवाय कदापि राहणार नाही. याचं ज्वलंत उदाहरण हे या ठिकाणी म्हणजेच कळसे सर आहेत. मी या ठिकाणी सांगू इच्छितो. त्यानंतर त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या आदरणीय कळसेताई प्रत्येक कार्यामध्ये त्या तेवढ्याच जोमानं त्यांच्या पाठीमागे त्या कार्यरत आहेत, म्हणून ते सुद्धा या ठिकाणी अडतीस वर्ष तीन महिने त्यांची सेवा सुद्धा सुखरूपपणे पार पडले हे मी जवळून पाहू पाहतो. आणि ताईंचं सुद्धा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि परत सरांना या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही तुमच्या जीवनामध्ये माझ्यासारखे जे विद्यार्थी घडवलात, आम्ही तुम्ही जे दिलेले ज्ञानार्जनाची शिदोरी आहे ते त्याच पद्धतीनं पुढील पिढीसाठी, पुढील विद्यार्थ्यासाठी चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं आम्ही ती सेवा विद्यार्थ्यांना देण्याचं काम या ठिकाणी अभिवचन देतो की कधीच आमच्या कर्तव्यामध्ये मी कधीच कसूर करणार नाही. आणि सेवा संपल्यानंतर या मागणी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी करतो की पतसंस्था निलंगा पतसंस्थेचा प्रमुख या नात्यानं ठेव सुद्धा ठेवण्याचं तुमचं मानस त्या ठिकाणी निश्चित असावं हे सुद्धा मी या ठिकाणी एक प्रमुख या नात्यानं व्यक्त होतो. कारण की प्रत्येका एम एम सरांनी सांगितले, कदम सरांनी सांगितले की कमीत कमी कर्ज त्या ठिकाणी तुम्ही घेतलेला आहात, निश्चित त्याचं सुद्धा आम्हाला पण ठेव सुद्धा निश्चित त्या ठिकाणी ठेवणार आहात हे सुद्धा त्या ठिकाणी मी व्यक्त करतो.
आकडा
आणि परत तुमच्या या पुढील आयुष्या
आकडा सांगा, आकडा आकडा किती ठेवायचा सांगा.
दहा लाखाच्या पुढे ते ठेवणार आहेत निश्चित, आताच मला सांगितले, पण मी लाख वगैरे काही म्हणणार नाही, पण त्यांच्या मनाने त्या ठिकाणी ते त्यांच्या मनोगतामधून ते त्या ठिकाणी निश्चित या ठिकाणी व्यक्त होणार आहेत.
नाही नाही, मनोगतातून मनोगतातून मनोगतातून
आणि मी ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना करतो की त्यांना उर्वरित जे आयुष्य आहे सुखी, समाधानी, वैभव संपन्न आणि महत्वाचं निरोगी आयुष्य त्यांना ईश्वर त्यांना आणि ताईंना देवो आणि पर्यटनाची संधी यानंतर ताईला सोबत घेऊन त्यांनी ते पर्यटनाची संधी निश्चित त्या ठिकाणी करावी, तेवढी या ठिकाणी मी विनंती करतो. आणि मला बोलण्याची संधी या ठिकाणी आमचा सन्मान या गावच्या वतीनं, शाळेच्या वतीनं सिंदखेडच्या, त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी विशेष आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.